माझं नाव सुखदेव रामलिंग भोंडवे, राहणार मोहा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. तर आपण आज जवळजवळ 3 वर्ष झालं ट्रॅक्टर घेऊन, तर ह्याला अजून एक रुपयासुद्धा मेंटेनन्स नाही. आपल्याकडं भरडायची मिशन, नांगर, पुन्हा आपला मोगळा, पाळी, रोटर असं आहे. तर असं आवरेज पडतंय की चांगलं आवरेज पडतंय आणि ह्याला किंवा झिरो मेंटेनन्स आहे. आता घेतल्यापासून अजून एक रुपयाचा खर्च नाही.
मॉडेल?
तर मॉडेल आपलं आहे 4501.
मॉडेल?
तर चांगलं ट्रॅक्टर आहे असं आहे.
घेतल्यापासून समाधानी आहोत का?
त्यातमध्ये लई समाधान आहे. आपण ट्रॅक्टर आज 3 वर्ष झालं घेऊन, आज ट्रॅक्टरनं आपल्याला आज दुप्पट तिप्पट कमवून दिलेला आहे. ते अजून आपण अजून ट्रॅक्टर नंबर 1 आहे.
भविष्यात पुढं दुसरा आणखी मोठा ट्रॅक्टर घ्यायचा विचार आहे का?
आता आपले दुसऱ्या भविष्यात आपल्याला अजून ट्रॅक्टर मोठं घ्यायचे. आता 5501 घ्यायचे. आता 5501 घ्यायचे, तर चालू आहे घ्यायचं.
समाधानी आहोत.
हां, समाधानी हो.